श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. अर्जुन म्हणे मायाश्रया अवधारी सद्गुरुराया परब्रह्म परमात्मया माझे वचन. पुढे दासोपंत वर्णन करतात, योगा स्वधर्माचे उच्छेदन आत्मलोपक पाप गहन लागेल आम्हा लागून गुण हे मारिता. योग मार्ग आणि स्वधर्माचं उच्छेदन हे यांचं उच्छेदन करणं म्हणजे स्वतःचा आत्मनाश करणं. आणि हे करताना आत्मलोपक पाप गहन लागेल आम्हा लागून, आम्हाला ते पाप माथ्यावर घ्यावं लागेल, ते पाप लागेल. जर योगमार्ग स्वधर्माच्या उच्छेदनाचा मार्ग आम्ही जर हे गुण हे आम्ही मारले, नष्ट केले तर आत्मलोपक पाप गहन लागेल आम्हा लागून. अर्जुन म्हणतो पुढे, तया कारणे मुरारी आम्ही आपुल्या अंतरी एकी युक्ती बरवी थोरी विचारिली असे. आणि हे अशा प्रकारचं पाप आम्हाला लागू नये म्हणून हे मुरारी आम्ही आपुल्या अंतरी, आम्ही आमच्या अंतरंगातच मनातच विचार करून एक युक्ती बरवी थोरी, एक चांगली युक्ती तिचा विचार केला, विचारिली असे, विचारिली असे. विचारिली या शब्दाचा अर्थ इथे विचारलं असं नव्हे, तर त्या गोष्टीचा आम्ही विचार केला. काय विचार केला, कोणत्या गोष्टीचा? राया धृतराष्ट्राचे कुमर आमुचे बंधुवर्ग समग्र ते स्वगुण साचार संगत जे. सुरुवातीलाच अर्जुन म्हणतो की आत्मलोपक पाप गहन लागेल आम्हा लागून गुण हे मारिता. तर हे गुण हे मारिता गुण कोणते आहेत? तर अगदी सुरुवातीलाच रूपकामध्ये अर्जुनानं ते सांगितले की धृतराष्ट्राचे जे सगळे नंदन आहेत, मुलगे आहेत, ते आमचे बंधू आहेत, भाऊ आहेत आणि ते सगळे आमचेच गुण आहेत. मग ते कोणते गुण आहेत याचा विचार पूर्वी केलेलाच आहे. पण इथे असं तो म्हणतो अर्जुन की योग आणि स्वधर्माचं उच्छेदन करणं म्हणजे आपल्या गुणांना मारणं आहे आणि हे गुणांचं मारणं म्हणजे मोठं पाप आहे आणि हे आत्मलोपक पाप, गहन असं पाप आमच्या हातून घडेल आणि त्यामुळे तया कारणे मुरारी आम्ही आपुल्या अंतरी एक युक्ती बरवी थोरी विचारिली असे. आणि म्हणून हे मुरारी या गुणांना मारल्यानंतर जे पाप माथ्याला आमच्या येईल तसं होऊ नये यासाठी एक उत्तम अशा प्रकारची युक्ती, तिचा विचार आम्ही केला. राया धृतराष्ट्राचे नंदन कुमर आमुचे बंधुवर्ग समग्र. काय विचार आहे की या राजा धृतराष्ट्राचे सगळी मुलं, पुत्र, कुमर, कुमार ते जे आमुचे बंधुवर्ग समग्र, जे आमचे सगळे बंधू आहेत ते स्वगुण साचार संगत जे, ते कोण आहेत? तर इथे रूपक सांगायला सुरुवात करत करतो अर्जुन पुन्हा एकदा. अर्थात दासोपंत अर्जुनाच्या तोंडून हे रूपक आपल्याला पुन्हा एकदा सांगतायत, कारण त्यांनी सुरुवातीलाच म्हणाले की ही या शब्दावरती जेव्हा भाष्य करतायत ते तेव्हा ते असं म्हणाले की ऐसे बोलीजे अर्जुने ते परमार्थ दृष्टी कैसे घेणे, येये अर्थी बोलणे विचारावे. पर पारमार्थिक रूपक याचं नेमकं काय आहे हे आता सांगायचंय. आणि मग ते सांगायला सुरुवात करताना अर्जुन असं म्हणतो की राया धृतराष्ट्राचे कुमर आमुचे बंधुवर्ग समग्र ते स्वगुण साचार संगत जे. धृतराष्ट्राची ही सगळी मुलं जे आमचे भाऊ आहेत, बंधू आहेत, ते समग्र आमचेच स्वगुण आहेत, आमचेच ते स्वगुण आहेत. साचार, स आचार, आम्ही जे आचरण करतो, आम्ही जे वागतो त्या सगळ्याचं प्रतिबिंब, एखाद्या जीवाचं वागणं, बोलणं, त्याचे गुण म्हणजे सगळं हे माझ्या समोर उभे ठाकलेले धृतराष्ट्राचे कुमार आहेत. आणखी पुढे हे पारमार्थिक निरूपण पुढे कसं जातं हे पाहूया उद्याच्या भागात. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.